नमस्कार मंडळी, आज आपण इथे पाहणार आहोत अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसाच पनीर टिक्का मसाला. अगदीच घरच्या घरी आपण कोणत्याही सणाला किंवा घरगुती कार्यक्रमासाठी सुद्धा आपण स्पेशल डिश म्हणून हा पनीर टिक्का मसाला आपण ही डिश अगदी आवडीनं बनवू शकतो. इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक शंभर ग्रॅम दही घेतलेलं आहे. दही ताजंच असावं, आंबट नसावं शक्यतो. चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे दह्यामधल्या गुठळ्या सगळ्या मोडल्या जातील. त्यामध्ये आता टाकून घेऊया एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे दह्यामध्ये चांगलं मिक्स होईल, कुठेही गुठळ्या राहणार नाहीत त्याच्या. त्यानंतर इथे मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेला आहे, मध्यम आकाराचे तुकडे केलेले आहेत चौकोनी चौकोनी, ते ह्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथं मी एक सिमला मिरची कट करून घेतलेली आहे, असे चौकोनी आकाराचे, आणि बिया काढून टाकायच्या आहेत आपल्याला. एक टोमॅटोसुद्धा तसाच चौकोनी आकाराचा कट करून घेतलेला आहे, त्याच्यासुद्धा बिया टाक काढून टाकलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तुकडे करून आणि एक कांदा सुद्धा अशा प्रकारे कट केलेला आहे, चौकोनी चौकोनी तुकडे केलेले आहेत त्याची पण. हे सर्व आता आपण दह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे मिक्स करायचं आहे सगळं. त्यामध्ये टाकायची आहे थोडीशी कसुरी मेथी, हातावरच क्रश करून घेतलेली आहे, त्यामुळे चव छान येते कसुरी मेथीमुळे. त्यामुळे कसुरी मेथी नेहमी पनीरच्या पदार्थामध्ये टाका, आवर्जून टाकावी, त्यामुळे त्याचा सुवासही छान येतो आणि चवही भन्नाट लागते. त्यामुळे कसुरी मेथी ही आवर्जून टाकावी. आणि बारीक केलेली कोथिंबीर, हे सर्व पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे आपल्याला. अर्ध्या तासानंतर इकडे मी एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, दोन पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहेत, बघूया आपण. दोन वेलदोडे घेतलेले आहेत, चार लवंगा घेतलेल्या आहेत, दोन इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन तमालपत्रसुद्धा घेतलेले आहेत, चार चार ते पाच मिरे घेतलेले आहेत आणि दोन लाल सुक्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. तेल छान गरम झाल्यानंतर हे सर्व मसाले इथे टाकून घेतलेले आहेत. थोडंसं परतवायचं आहे आणि त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतले होते, ते यात टाकलेले आहेत आणि छान परतवून घ्यायचं आहे.
त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आलं लसूण पेस्ट छान परतवून घ्यायचे, त्याचा सुवास अगदी घरभर दरवळला पाहिजे. आणि आता त्यामध्ये घातलेली आहे एक कांदा आणि एक टोमॅटोची पेस्ट कर केलेली आहे, ती यामध्ये टाकायची आहे. तीही इथे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे, त्याचा कच्चा वास निघून गेला पाहिजे आणि छान तेल सुटेपर्यंत परतवायचे आहेत सगळे आपल्याला मसाले. इथे थोडे काही सुके मसालेही मी टाकणार आहे. एक चमचा पनीर टिक्का मसाला आहे तो इथे मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर धने पावडर एक चमचा आणि जिरे पावडर एक चमचा टाकलेला आहे आणि काश्मीरी लाल तिखट एक चमचा टाकलेला आहे. लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे, त्यामुळे आपल्या पदार्थाला कलर आणि वा वास आणि चवसुद्धा छान लागते. आता आपण यामध्ये टाकायचं आहे रेस्ट करायला ठेवलेले पनीर आणि काही भाज्या त्यासुद्धा यामध्ये आता टाकायच्या आहेत. टाकल्यानंतर मसाल्यामध्ये अशाच परतवायच्या आहेत, कारण आपण वेगळ्या अशा त्या परतवून घेतलेल्या नाहीत. त्यामध्ये त्या मसाल्याच्याच तेलामध्ये आपण त्या छान परतवून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी आपण टाकायचं आहे. इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि मिक्स केलेलं आहे आणि एक चमचा साखर टाकायची आहे आपल्याला यामध्ये. साखरेमुळे कोणताही पनीरचा पदार्थ असू दे त्याला छान चव येते, त्यामुळे साखर अगदी आवर्जून टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची त्यामध्ये आणि पाच ते सहा मिनटं असंच झाकून आपण शिजू द्यायच्या भाज्या आणि पनीर आपलं. पनीर टिक्का मसाला आपला तयार होत आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि कमेंट करा. त्यामध्ये टाकायची आहे थोडीशी कसुरी मेथी, हातावरच क्रश करून घेतलेली आहे, त्यामुळे चव छान येते कसुरी मेथीमुळे. आपला पनीर टिक्का मसाला इथे करून तयार झालेला आहे. चपातीबरोबर किंवा रोटीबरोबर खाण्यासाठी तयार आहे पनीर टिक्का मसाला. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.